नमस्कार मंडळी, आज ना मंडळी कोबीपासून वड्या बनवलेल्या आहेत. एका वेगळ्या पद्धतीच्या आहेत, झटपट होणाऱ्या आहेत आणि मस्त कुरकुरीत झाल्या होत्या. नक्की ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काही टिप्स वगैरे आहेत, नक्की आवडतील तुमच्या घरात. माझ्या घरात तर सगळ्यांनाच आवडल्या. दुसऱ्या दिवशीसुद्धा डब्याला घेऊन गेले होते हे वड्या. अप्रतिम लागत होत्या, चव छान लागत होती या वड्यांची, कुसकुशीत आणि कुरकुरीतसुद्धा झाल्या होत्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच कुरकुरीत होण्यासाठी काही टिप्स वगैरे आहे त्याच्यामध्ये. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी इथं कोबी घेतलेला आहे. आता कोबीचा कांदा मी मोठा आकाराचा होता, वरचा एक लेअर काढून टाकला आणि एक अर्धा कोबी घेतला होता, अर्ध्यापेक्षा थोडासा कमीच होता, तर कमी प्रमाणात बनवणार होते, पण पुरेसे झाल्या होत्या. खूप वड्या बनल्या होत्या, 2 वळकुट्या झाल्या होत्या याच्या. तर चॉकरला असं बारीक करून घेतलेलं आहे आणि एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळी कोबी काढून दिलेली आहे. हिरवी मिरची, लसूण, अद्रक पेस्ट घालून घ्यायची आहे आणि तीळ घालायची आहे. पांढऱ्या तिळेनं खूप छान चव येते. 2 ते 3 चमचे इतके पांढरे तीळ लागलेले होते मला. आणि आता इथं बारीक कोथिंबीर कापून घेतलेली आहे भरपूर अशी आणि लाल तिखट घातलेला आहे 1.5 चमचा आणि हळद घालून घेतलेला आहे. आता इथं मी ओवा हातावर क्रश करून टाकलेला आहे, वडी पचायला हलकी जाते. आता इथं मी लिंबू पिळून घेतलेला आहे चव छान येण्यासाठी. आणि आता इथं बघू शकता बेसनचं पीठ 2 वाट्या आणि एक 4 चमचे ज्वारीचं पीठ घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता याला पाण्याची तर गरज लागणार नाही, फक्त 2 ते 3 चमचे मला इतकं पाणी लागलेलं आहे. सर्वात अगोदर आपल्याला याला असं हाताने मळून मळून घ्यायचं आहे. मग जे काही कोबीमधलं पाणी आहे ते ॲब्झॉर्ब होतं या पिठामध्ये आणि पीठ मळण्यास आणि घट्टसरच गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ मळण्यास मदत होते याच्यातल्या पाण्याने कोबीच्या. तर आता इथं बघू शकताय थोडंसं मी पाणी घालून घेत आहे, एक 2 ते 3 चमचे घालून घेतलेलं आहे. आता सर्वात अगोदर थोडंसं पाण्याचं 1-2 चमचे प्रमाण जास्त झाल्यामुळे मला परत 2-3 चमचे पीठ जास्त घालावं लागलं याच्यामध्ये. तर घट्टसर गोळा झालेला आहे आपला मळून. आता इथं 2 वळकुट्या तयार करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर अशा पद्धतीने करून घ्यायच्या आहेत. थोडंसं चौकोनी आकारामध्ये मी वळकुट्या बनवून घेत आहे. आकार कसाही द्या, गोल द्या, चौरस द्या, चालेल. तर दोन्ही वळकुट्या अशाच पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. आता इथं मी वळकुट्या बनवून झाल्याच्या नंतर एका कढईमध्ये अगोदरच पाणी उकळत ठेवलेलं होतं. तर आपल्याला ह्याला कढईमध्येच उकडून घ्यायचं आहे म्हणू शकताय. आणि एका ताटाला आता तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे वळकुट्या खाली चिपकणार नाही. तर इथं मी छोटंसं एक ताट घेतलेलं आहे आणि त्या ताटावर 1-2 चमचे तेल घालायचं आहे आणि तेल सगळीकडं असं पसरवून द्यायचं आहे, बघू शकताय अशा पद्धतीने. आणि आता हे वळकुट्या याच्यामध्ये एक एक करून ठेवून द्यायच्या आहेत, थोडंसं बाजूबाजूला ठेवायचे आहेत, म्हणजे जेणेकरून फुलल्या जरी तर एकमेकांना चिपकणार नाहीत. तर आता हे झाल्या वळकुट्या आता आपल्या ठेवून. आता इथं बघू शकताय मी पाणी गरम करून घेतलेलं आहे किंवा उकळत ठेवलेलं होतं अगोदरच. आता पाणी उकळीच्या स्टेपला आहे, तर इथं पकडच्या साहाय्याने किंवा चिमट्याच्या साहाय्याने म्हणू शकताय याच्यावर ठेवून द्यायचं आहे हे प्लेट त्या स्टँडवर आणि वरती झाकण ठेवायचं आहे. कमीत कमी 15 ते 17 मिनटं आपल्याला याला उकडून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम मोठीच ठेवा. आता बघू शकताय 15 ते 17 मिनटाच्या नंतर मस्त टम्म फुगलेल्या आहेत वळकुट्या आपल्या. तर आता इथं चाकूच्या साहाय्याने आपण बघू शकताय, चेक करू शकताय, तर अजिबात पीठ वगैरे लागलेलं नाही. तर समजून घ्यायचं की वळकुट्या आता आपल्या उकडून झालेल्या आहेत. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि आता याला पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे फॅनला मी. अशा पद्धतीने वड्या कापून घ्यायच्या आहेत, जशा आपल्या कोथिंबीरच्या वड्या कापतो तशाच आपण हे वड्या कापून घ्यायच्या आहेत. आता इथं दोशाचा तवा घेतलेला आहे मी. आता 2-3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. सगळ्याच वड्या याच्यावर ठेवून द्यायच्या आहेत आणि मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत जेवढं डार्क भाजलात ना याला किंवा शॅलो फ्राय केलात ना तेवढं चांगल्या लागतात हे वड्या खायला. आता इथं बघू शकताय मस्त डार्क कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत किंवा शॅलो फ्राय करायच्या आहेत, तळून घ्यायच्या आहेत म्हणू शकताय. तर बघू शकताय मस्त अशा पद्धतीच्या वड्या तळून झाल्या की थोडंसं तेल कमी वगैरे पडलं तर 2-3 चमचा आणखीन टाकू शकता याच्यामध्ये. बाहेरच्या आजूबाजूच्या जे वड्या आहेत ते भाजल्या जात नाहीत, गॅसची फ्लेम तेवढ्या लांब जात नाही. तर ते वड्यासुद्धा मधल्या बाजूनं घेऊन आपण भाजून घ्यायचं आहे. दुसरासुद्धा घाणा मी अशाच पद्धतीने तळून घेतलेला आहे. तर उलटपुलट करून अशा डार्क रंगापर्यंत आपल्या वड्या भाजून झालेल्या आहेत या ठिकाणी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. आणि नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.